पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांना बडतर्फ करा. महादेव मुंडेंचा मर्डर झाला तेव्हा पण महाजन तिथे होता, धस यांचं वक्तव्य. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन, पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांना बडतर्फ करण्यात यावं आणि त्यांना सहआरोपी करण्यात यावं अशी मागणी भाजपचे आमदार सुरेश धस यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली. तसेच या प्रकरणात संशयास्पद भूमिका बजावणाऱ्या वाशी पोलीस स्टेशनच्या पोलिसांचे CDR तपासण्यात यावेत अशी मागणी सुरेश धस यांनी केली. मस्साजोग इथं संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांच्यासह ग्रामस्थांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं. यावेळी सुरेश धस यांनी आंदोलनस्थळी भेट देत माध्यमांशी संवाद साधला. सुरेश धस म्हणाले, महादेव मुंडेंचा जेव्हा मर्डर झाला तेव्हा हाच महाजन त्यावेळी तिथं होता. हाच महाजन जालना इथं देखील एका केसमध्ये सस्पेंड झाला. महाजन हा गुन्हेगारी वृत्तीचा आहे, त्याची गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांसोबत उठबस आहे. राजेश पाटील देखील तसाच आहे. जर आमच्या संतोष अण्णांचा मृतदेह केजकडे आणायच्या ऐवजी कळंबकडे नेत असेल तर तो कोणाच्या बाजूचा माणूस आहे हे समजतं. त्यामुळं हे दोघेही सस्पेंड व्हावे आणि सहआरोपी व्हावेत. सुरेश धस म्हणाले, गेले 2 दिवस जो त्रागा, जो त्रास सहन करावा लागलाय येथील ग्रामस्थांना व देशमुख कुटुंबियांना, ते मी समजू शकतो आणि मान्य करतो. परंतु मी एक गोष्ट सांगू इच्छितो ग्रामस्थांना की राज्याचे मुख्यमंत्री यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणात इमानदारीने तपास करतात. हे क्लेशकारक जे आंदोलन तुम्ही केलंय ते पुन्हा करण्याची वेळ तुमच्यावर येऊ देणार नाही असं आश्वासन सुरेश धस यांनी दिलंय. पुढे बोलताना सुरेश धस म्हणाले, संतोष देशमुख यांना ज्या ठिकाणी मारायला नेलं होतं त्या ठिकाणी डॉक्टर वायभासे, सुदर्शन घुले या आरोपींकडून हा डॉक्टर मुकादमीचे धंदे करतो. त्याचे पैसे कोणाकडे तरी अडकले होते, ते वसूल करण्यासाठी सुदर्शन घुलेसारख्या गुंड माणसाची साथ घेऊन ज्या ठिकाणी मारायला नेत होता त्याच ठिकाणी संतोष देशमुख यांना नेण्यात आलं होतं. म्हणून डॉक्टर वायभासे आणि हे जे काही फिरवण्यात आलंय संतोष देशमुख यांना या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे. यासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांना एक पत्र देखील दिलंय.